Ajache marathi shabdkode. Video शेवटपर्यंत पहा आणि शब्दसंपत्ती वाढवा. marathi shabdkode दोन अक्षरी शब्द आहे तर ओळखायचा आहे. डोके चालवा आणि शब्दकोडे ओळखा. रास किंवा मिठी किंवा ढीग किंवा दोरीचा वेढा, दोरीचा वेढा. किंवा फळे पिकवण्यासाठी गवताची एक विशिष्ट अशी रचना, याचा निरनिराळा अर्थ, या शब्दांचा सारखा अर्थ, निरनिराळा अर्थ ओळखायचा आहे. तर शब्दकोडे आहे अढी, अढी असेही म्हणतात. पुढील शब्दकोडे आहे तीन अक्षरी शब्द कोडे ओळखा. धडा किंवा ठोकर असेही म्हणतात. तीन अक्षरी शब्दकोडे ओळखा. कमेंटमध्ये नक्की लिहा धडा किंवा ठोकर. तर याचं योग्य उत्तर आहे अपासून सुरुवात होणार आहे. कमेंटमध्ये नक्की लिहा धडा किंवा ठोकर याचा शब्द आहे. त्याला अद्दल असेही म्हणतात. पुढील शब्दकोडे ओळखा. दोन अक्षरी शब्दकोडे आहे. शब्दसंपत्ती वाढवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन अक्षरी शब्द ओळखा. त्याला नखरा असेही म्हणतात किंवा संग्रह, तसेच हावभाव.
साथ किंवा लाभ किंवा नफा असेही म्हणतात. दोन अक्षरी शब्द कोडे ओळखा. नखरा, संग्रह, हावभाव, साथ, लाभ, नफा असेही म्हणतात किंवा याचा निरनिराळा अर्थ आहे. ते दोन अक्षरी शब्द कोडे ओळखा. तर शब्दकोडेचं उत्तर आहे अदा. अदा असेही म्हणतात. पुढील शब्दकोडे दोन अक्षरी शब्दकोडे ओळखा. रवी असेही म्हणतात किंवा रस, मंदार, कमान किंवा बालेकिल्ला या शब्दांचा निरनिराळा अर्थ आहे. रवी, रस, मंदार, कमान, बालेकिल्ला असेही म्हणतात. तर असे शब्द कोडे आहे अर्क.